आता मनात पळाली ती.
अबा बाबा बाबा, ती फास्ट ना.
आता त्या उडी हाणणार.
जाऊ जा, दाब ना तू.
खाली घसरली ना.
कस काय?
2 दिवसांना संततधार झालेल्या पावसामुळे टाकळी निलवर्ण येथील सर्व बाजूनं संपर्क तुटला होता. ओढे नाले तुडुंब भरून जात होते आणि त्यामध्येच लोअर दुधनाचे 16 दरवाजे सोडल्यामुळे पुन्हा दुधनाच्या पात्र सोडून गावापर्यंत पाणी आलं होतं. अशा परिस्थितीत 2 दिवसापासूनच माझी बहीण डिलिव्हरीसाठी तळमळत होती आणि त्या परिस्थितीमध्ये तिला कोणत्याही परिस्थितीत पलीकडं नेण्यास आम्हाला भाग पडलं होतं. आणि आम्ही नंतर धर्मोकॉलच्या सहाय्याने आम्ही दुधना पार करून तिला पलीकडच्या काठाला नेलं आणि एका घंट्यातच तिला जिल्हा रुग्णालयात दाखल केल्याच्या नंतर तिची सिजर होऊन मुलगा काढण्यात आला, यशस्वीरित्या काढण्यात आला.